shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मनमाड रस्त्यावरील आरोग्य सदन हॉस्पिटल समोर एका अज्ञात रिक्षा चालकाने निष्काळजीपणे रिक्षा चालवून दुचाकी स्वारास जोराची धडक दिल्याने अपघात झाला. या दुचाकी स्वार व त्याचा मित्र दोघेही जखमी झाले असून रिक्षा चालक अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाला. परतीच्या मार्गावर आरोग्य सदन हॉस्पिटल समोर रस्त्याच्या डाव्या बाजूने जात असताना हॉस्पिटलच्या बाजूने अचानक एक अज्ञात रिक्षा चालक रस्ता क्रॉस करत आला. त्याने भरधाव वेगात निष्काळजीपणे रिक्षा चालवून दुचाकीच जोरात धडक दिली. या अपघातात दोघेही जखमी झाले. या प्रकरणी जाधवांनी गुरुवारी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिलिंद कॉलनी आलमगीर येथे तिघांनी मिळून एका गवंड्याला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेखर सुखदेव त्रिमुके यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सायरा आसुप शेख, उफ्ताब उर्फ भुरिया आयुब शेख आणि अहमद शेख या तिघांनी एकत्र येत फिर्यादी यांना मारहाण केली. तसेच तुम्ही नीट राहिले नाही तर तुमचा बंडी करू अशी धमकी दिली आणि शिवीगाळ करत धमकावलं. पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे अधिक तपास करीत आहेत. नव्या शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास वाढवण्यासाठी अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम ही नवीन संकल्पना सावित्री फुले पुणे विद्यापीठ अंमलात आणत आहे. ही संकल्पना अहिल्यानगरमध्ये राबवण्यासाठी पुणे विद्यापीठ व उद्योजकांची झालेल्या बैठकीत काही महत्त्वाच्या विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. अहिल्यानगरमध्ये लवकरच विद्यार्थ्यांसाठी काही चांगले कौशल्य विकासाचे नवे अभ्यासक्रम उद्योजकांना बरोबर घेऊन सुरू करण्यादृष्टीने वाटचाल सुरू झाली असल्याची माहिती सावित्री फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू पराग काळकर यांनी दिली. घर घेऊन देतो असे आमिष दाखवून तब्बल 6,50,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी राजेश्वर मनोहर भोसले यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे संकेत राजेंद्र भोसले हा फिर्यादी राजेश्वर भोसले यांचा भाचे जावई आहे.
त्यांनी मी तुम्हाला 22 लाख रुपयात घर घेऊन देतो असे सांगून राजेश्वर यांचा विश्वास संपादन केला. 29 डिसेंबर 2023 ते 13 फेब्रुवारी 2024 या कालावधीत वेळोवेळी फोन पेद्वारे 4,47,000 रुपये आणि रोख 2,03,000 रुपये असे एकूण 6,50,000 रुपये घेतले. पैसे दिल्यानंतर देखील संकेतने कोणतेही घर दाखवले नाही. युवकाला दगड व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याची घटना भिंगार परिसरातील भाग्यलक्ष्मी लॉन्समोर गुरुवारी रात्री 9:30 वाजता घडली. ओम संतोष हजारे असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव असून त्यांच्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगारमध्ये राहायचे असेल तर नीट राहा, नाहीतर काटा काढून टाकू अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.